नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टीचर या चॅनलवर. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्याबद्दल अनेकांच्या मनात प्रश्न आहे, पण कुणालाही उघडपणे विचारायला संकोच वाटतो. प्रश्न आहे, मागून संबंध ठेवणे योग्य आहे का? याचा आपल्या आरोग्यावर, नातेसंबंधांवर आणि धार्मिक दृष्टिकोनावर काय परिणाम होतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. सर्वप्रथम आपण डॉक्टर आणि आरोग्य तज्ज्ञांच्या मते पाहूया. गुदद्वाराची रचना सहवासासाठी केलेली नाही, त्यामध्ये नैसर्गिकपणे ओलसरपणा नसतो, त्यामुळे तिथे संबंध केल्यास जखमा होऊ शकतात. या जखमांमुळे संसर्ग पसरतो. याशिवाय पाईल्स, फिशर आणि इतर गंभीर आजार उद्भवू शकतात. डॉक्टर असेही सांगतात की अशा प्रकारे संबंध केल्याने लैंगिक संसर्ग जसे की एच I V आणि इतर एस टी डीचा धोका जास्त वाढतो. काही जोडपी हे प्रयोग म्हणून करतात, पण योग्य माहिती, सुरक्षितता आणि परस्पर संमतीशिवाय हे धोकादायक ठरू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक परिणाम. जर हे नात्यात जबरदस्तीने केले गेले तर त्यातून मानसिक त्रास आणि अविश्वास निर्माण होतो. पती पत्नीमध्ये संवाद आणि संमती खूप महत्त्वाची असते. जबरदस्तीने केलेले कोणतेही नाते हे शोषणाच्या स्वरूपात येते. पण जर दोघांमध्ये परस्पर संमती असेल, संवाद असेल आणि दोघेही समजून घेत असतील तर काही जोडपी हे आपल्या खाजगी जीवनात स्वीकारतात. पण तरीही डॉक्टरांचे मत लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आता पाहूया धर्म काय सांगतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये गुदमैथुनाला अप्राकृतिक म्हटले आहे. इस्लाम धर्मात याला स्पष्ट बंदी आहे. ख्रिश्चन धर्मात याला पाप मानले गेले आहे. बहुतेक संस्कृतींमध्ये हे वर्ज्य किंवा निषिद्ध मानले गेले आहे, कारण धर्मानुसार नैसर्गिक सहवासाचा उद्देश संतती निर्माण आणि दाम्पत्यातील पवित्र बंध वाढवणे हा आहे. म्हणून धार्मिक दृष्टिकोनातून हा प्रकार चुकीचा मानला जातो. आजच्या आधुनिक समाजात मात्र याकडे मिश्र नजरेने पाहिले जाते. पाश्चात्य देशांत हे एक पर्सनल चॉईस मानले जाते. भारतात मात्र अजूनही हे सामाजिकदृष्ट्या स्वीकारलेले नाही. आजकाल इंटरनेटमुळे माहिती पटकन पसरते, पण खरी माहिती आणि आरोग्यदृष्ट्या सुरक्षितता समजून घेणे महत्त्वाचे आहे. फक्त कुतूहल म्हणून केलेले प्रयोग भविष्यात त्रासदायक ठरू शकतात. जर कुणी जोडपे परस्पर संमतीने हा मार्ग निवडत असेल तर काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत.
जबरदस्ती कधीही करू नये. योग्य स्वच्छता राखावी. डॉक्टर सुचवतील त्या सुरक्षित पद्धती वापराव्यात. मानसिकदृष्ट्या दोघेही आरामात असावे. मग प्रश्न आहे, प मागून सेक्स करावा की नाही? उत्तर असे आहे, वैद्यकीय दृष्टिकोनातून हे धोकादायक आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हे निषिद्ध आहे. पण वैयक्तिक दृष्टिकोनातून जर दोघांची संमती आणि योग्य काळजी असेल तर तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. शेवटी लक्षात ठेवा, आरोग्य, धर्म आणि मानसिक शांती यांचा विचार करूनच कोणताही निर्णय घ्यावा. आणि हो, नात्यात संवाद आणि विश्वास हेच सर्वात मोठे बळ आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि आणखी असेच शैक्षणिक व आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.